ज्या पत्राचा तुम्ही उल्लेख करत आहात त्यात संविधानाविषयी काही एक लिहिलेलं नाहीये. सर्वप्रथम त्यांनी 2013च्या घटना दुरुस्तीचा उल्लेख केला. मला वाटतं काही व्हिडिओजही दाखवले. 2013मध्ये जेव्हा मी शिवसेनेत होतो त्यावेळेला त्या मीटिंगसाठी उपस्थित होतो वगैरे. आता तो कुठचा नेमका व्हिडिओ आहे, काय आहे, हे काय मी शहानिशा केलेली नाही आहे. परंतु Rahul narvekar एक कार्यकर्ता म्हणून तुम्ही दिलेलं संविधान वर शिक्कामोर्तब करायचे अधिकार नाही आहेत आणि मी जरी शिक्कामोर्तब केला तेव्हा तर ते काय ग्राह्य आणि योग्य आहे याचा अर्थ तो ठरत नाही. आणि नंबर 2, ज्या पत्राचा तुम्ही उल्लेख करत आहात त्यात संविधानाविषयी काही एक लिहिलेलं नाही आहे. ते पत्रही मी तुम्हाला वाचून दाखवतो, जे शिवसेनेनी इलेक्शन कमिशनला दिलं असं ते म्हणतात आणि त्याच्यावर इलेक्शन कमिशनचा स्टॅम्प आहे असं ते म्हणतात. त्या पत्रात काय उल्लेख केलाय बघा. त्या पत्रात असं लिहिलंय, to the Chief Election Commissioner, Election Commission of India, Nirvachan Sadan, Ashoka Road, Navi Delhi. Respected sir, Shiv Sena party office bearers election program notice was declared on 17 December 2012 by election officer Shri Balkrishna Joshi, Advocate, High Court, Mumbai. Application stroke nomination forms were invited for the post of Shiv Sena Paksha Pramukh, National Executive, Shiv Sena leaders and deputy leaders. The last date of receiving the nomination was up to 3 p.m. on 12 January 2013. There was one nomination form received for the post of Shiv Sena Paksha Pramukh. 9 forms were received for the post of Shiv Sena leaders and total 21 forms were received for the post of deputy leaders. All these forms were scrutinized on the 15 Jan 2013 as stipulated in election notice and were found to be in order and declared valid by the election officer. Election to the above post were held on 23rd January 2013 at Shiv Sena Bhavan, Dadar, Mumbai, as per the program declared vide election notice. All the candidates were declared elected unopposed as the number of forms that were received equaled the number of posts. The election result were declared by the election officer in the presence of the representative members. Elections were held in free and fair atmosphere as per the democratic principles and guidelines set up by Election Commission of India. We submit herewith the election results declared by the election officer. After the election procedure was completed, Shiv Sena Paksha Pramukh Shri Uddhavji Thackeray co-opted 6 deputy leaders and his absolute discretionary powers conferred upon him as per the Shiv Sena Constitution Article 9A. The list of 6 co-opted deputy leaders is also attached herewith for your record. Also, please find copies attached of the election procedure and results declared by election officer Shri Balkrishna Joshi, Advocate, High Court, Mumbai.
हे त्यांचं पहिलं पत्र आणि इलेक्शनचा रिझल्ट जाहीर केला त्याची कॉपी त्यांनी एन्क्लोज केली आहे. ह्या पत्रात 2013मध्ये त्यांनी कुठेही इलेक्शन कमिशनला ह्या घटनेत दुरुस्ती झाली आहे किंवा घटनेत झालेल्या दुरुस्तीची कॉपी आम्ही तुम्हाला देत आहोत हे कुठेही उल्लेख नाही आहे. याच्यात केवळ इलेक्शनचा जो रिझल्ट आहे तो त्यांनी इलेक्शन कमिशनला कळवायचं काम केलंय. सर्वप्रथम म्हणजे हा पुरावा झाला की त्यांनी जे सातत्याने बोलतायत की आम्ही इलेक्शन कमिशनला कॉपी दिली, कॉपी दिली, त्याचं कुठेही अक्नॉलेजमेंट त्यांच्याकडे नाही आहे. त्यांच्याकडे जे अक्नॉलेजमेंट आहे ते केवळ निवडणूक जी संघटनात्मक झाली त्याचा रिझल्ट डिक्लेअर जो त्यांनी केला त्याची माहिती त्यांनी इलेक्शन कमिशनला पोहोचवली आहे. घटनेत दुरुस्ती झाली, ती दुरुस्ती काय होती, त्याची प्रत इलेक्शन कमिशनकडे दिली आहे की नाही, हे 2013च्या पत्रात कुठेही म्हटलं नाहीये. एक. नंबर 2, जो युक्तिवाद आज टेलिव्हिजन समोर आणि मीडिया समोर ते करत आहेत तो युक्तिवाद त्यांनी माझ्यासमोर केला का? तुम्ही त्यांचा रिप्लाय बघा, त्यांचं पिटिशनमध्ये बघा, कुठेही 2013च्या कॉन्स्टिट्यूशनबद्दल काहीच म्हटलं नाहीये. 2018च्या कॉन्स्टिट्यूशनबद्दल ते बोलतात आणि आता 2018च्या कॉन्स्टिट्यूशनवरती मी येतो. 2018च्या कॉन्स्टिट्यूशनबद्दल ते म्हणतात की आम्ही पुरावे दिले आहेत इलेक्शन कमिशननी, ते कॉन्स्टिट्यूशन आम्ही त्यांच्याकडे सबमिट केल्या संदर्भातलं. आता हे अनिल परब हे सातत्याने हे 4 एप्रिल 2018चं पत्र इलेक्शन कमिशनला ते जे त्यांनी दिलंय ते सातत्याने दाखवत असतात. लक्षात घ्या, दाखवत असतात. वाचून एकदा तरी दाखवलं का? कारण त्यात काय लिहिलंय ते त्यांना पण माहिती आहे. ह्यात पण हेच लिहिलंय की 2018मध्ये निवडणुकीचा जो निकाल आहे तो निकाल त्यांनी इलेक्शन कमिशनला कळवलाय. या पत्रात त्यांनी मला दाखवू दे, संविधानाबद्दल एकही शब्द त्यांनी उल्लेख केलाय का? अजिबात केला नाहीये. पाहिजे तर हे पण पत्र वाचून दाखवतो. Respected sir, Shiv Sena, 4 April 2018. Respected sir, Shiv Sena party office bearer election program notice was declared on 15 December 2017 by election officer Shri Balkrishna Joshi, Advocate High Court, Mumbai. Election program declared by the election officer entailed the period for filing of nominations from 5th January 2018 to 10 January 2018, and accordingly nomination forms were invited for the post of Shiv Sena Paksha Pramukh, Shiv Sena leader, deputy leaders. The last date for receiving the nomination was up to 3 p.m. on 10 Jan 2018. There was one nomination form received for the post of Shiv Sena Paksha Pramukh, 9 forms were received for the post of Shiv Sena leaders, and total 21 forms were received for the post of deputy leaders. All these forms were scrutinized on the 11th Jan 2018 as stipulated in the election notice and were found to be in order and declared valid by the election officer.
Election to the above post were held on 23rd January 2018 at NSCI Vallabhbhai Patel Sports Complex, Worli, Mumbai. As per the program declared with the election notice, all the candidates were declared elected unopposed as the number of forms received equaled the number of posts. The election results were declared by the election officer in the presence of the representative members. Elections were held in free and fair atmosphere as per the democratic principles and guidelines set up by Election Commission of India. We submit herewith the election results declared by the election officer. We submit herewith the election results declared by the election officer. After the election procedure was completed, the newly elected national executive resumed on the dais. Shiv Sena Paksha Pramukh Shri Uddhavji Thackeray co-opted 4 leaders and 12 deputy leaders under his discretionary powers as per Article 9A of the Constitution of the party. The list of the names of 4 leaders and 12 co-opted deputy leaders is also attached herewith for your record. Also, please find copies attached to the election procedure and results declared. Copies attached. कोणत्या copies attached आहेत? Election procedure and results declared by election officer Shri Balkrishna Joshi, Advocate High Court, Mumbai. काय केलंय पत्र? ह्याच्यात कुठे उल्लेख आहे? संविधानात अमेंडमेंट झाल्या, ते अमेंडमेंट आम्ही इलेक्शन कमिशनकडे पूर्तता केली, नियमाप्रमाणे त्यांना दिली. त्या संदर्भातलं रेझोल्युशन आणि इतर पत्र जे अपेक्षित आहेत सोबत जोडायचे ते जोडून त्या संविधानाची प्रत इलेक्शन कमिशनकडे देत आहोत. कुठे उल्लेख आहे? अजिबात नाही. त्यामुळे कुठचा तरी पेपर दाखवायचा, कागद दाखवायचा, त्याच्यावर इलेक्शन कमिशनचा स्टॅम्प आहे हा वापरायचा, पण त्याच्यात काय लिहिलंय हे कोणाला वाचून दाखवायचं नाही. कारण बंद मुट्ठी लाख की, खुल गई तो खाक की.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.